चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता गावातील लोकांनी जो काही ह्या आपल्या दुष्यंतच्या गाडीला घेराव घातलेला असतो तेव्हा दुष्यंत या सर्वांना बोलतो की डेअरी हा शेवटी आमचा खाजगी प्रॉब्लेम आहे आणि पर्सनल प्रॉब्लेम आहे. डेअरी विकायची की नाही विकायची हा प्रश्न आमचा आहे, त्यामुळे तुम्ही एवढा त्रास कशासाठी देताय असं पण इकडे हा जो काही आपला दुष्यंत आहे तो सर्वांना सांगू लागतो. तेव्हा आपली कृष्णा जी आहे ती बोलते की अहो डेअरी म्हणजे आमच्या शेतकऱ्यांच्या पोट पाण्याचा प्रश्न आहे. डेअरीत जर आम्ही दूध नाही घातलं तर आमचे प्रपंच कसे चालतील असं पण ही कृष्णा आता ह्या सर्वांना बोलत असते. त्यावेळेस हे गावातील लोक जे असतात ते सुद्धा आपल्या ह्या दुष्यंतला बोलतात की हो, त्या ज्या बोलतात ना ते अगदी बरोबर बोलतात. कृष्णा बोलते की शेवटी तुम्ही शहरात राहता, तुम्हाला आमच्या भावना कशा समजणार हो, सांगा ना तुम्ही. दुष्यंत या सर्वांना सांगतो की तुम्ही ऐका सर्वांनी, ही डेअरी जी आहे ती माझ्या आईच्या मालकीची आहे, त्यामुळे डेअरी विकायची की नाही विकायची हा प्रश्न शेवटी आमचा आहे असं पण हा दुष्यंत या सर्वांना सांगत असतो. कृष्णा बोलते की अहो ही डेअरी आहे म्हणजे आमच्या घरी चूल पेटते, ही डेअरी जर बंद झाली तर आमच्या पोटावर पाय पडेल, काय करायचं आम्ही, आमची उपासमार होईल, आमच्यावर उपासमारीची वेळ आली तर आम्ही कुणाकडे बघायचं, म्हणून ही डेअरी जी आहे ती आम्ही विकून देणार नाही असं ही कृष्णा जी आहे ती या दुष्यंतला बोलते. त्यावेळेस दुष्यंत बोलतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान होतंय ना त्यांना आम्ही काहीतरी मदत करू, परंतु डेअरी विकण्यापासून कुणीच आम्हाला रोखू शकत नाही. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की आम्ही अडवणार, शेवटी आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की डेअरी विकायची की नाही विकायची हा आमचा खाजगी प्रश्न आहे. त्यावेळेस कृष्ण बोलतो की तुम्ही प्लीज हा डेअरी विकायचा जो काही निर्णय घेतलाय तो पाठीमागे घ्या. त्यावर दुष्यंत बोलतो की नाही, मी निर्णय मागे घेणार नाही. त्यावेळेस इकडे ही कृष्णा बोलते की आम्हाला वाद वाढवायचा नाही आहे. तर दुष्यंत बोलतो की निर्णय आमचा झालाय, डेअरी विकायची म्हणजे विकायची. तर कृष्णा लगेच बोलते की तुम्ही जर डेअरी विकली तर आम्ही धरणा आंदोलन करणार. बंब्या बोलतो की हो, कृष्णा अगदी बरोबर बोलली. बाकीचे गावकरीसुद्धा बोलतात की हो, कृष्णा जी बोलते ती बरोबर बोलते, प्रश्न आमच्या पोटाचा आहे, डेअरी आम्ही विकून देणार नाही असं सर्व गावकरी आता या दुष्यंतसमोर मोठमोठ्याने गर्जना देत बोलत असतात. दुसरीकडे सावित्री जी आहे ती घरात असते आणि भक्ती ही घरामध्ये असते. तेव्हा सावित्री बोलते की नेमकं ती मुलगी जी आहे ती नेमकं कुठे गेली. तर भक्ती बोलते की कोण ती, नाव नाही का तिला. तेव्हा सावित्री बोलते की आपल्या घरात नाही का ती अवदासा राहत हंगती. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती बोलते की ती देवी मातेच्या मंदिरात नैवेद्य दाखवायला गेली आहेस. तर सावित्री बोलते की काय, तिकडून आली आणि लगेच देवळात गेली का, असं पण ही सावित्री ह्या भक्तीला बोलते.
घरामध्ये एवढी काही कामे पडली आहेत, गुरांचं शेण पडलं आहे, झाडलोट पडली आहे आणि कोण करणार ही कामं, असं सावित्री ही भक्तीला जेव्हा बोलत असते तर भक्ती बोलते की मी करते ना आई हे सर्व काम, नको तू त्याचं टेन्शन घेऊ. तर सावित्री बोलते की हे बघ भक्ती, तू जर एका कामाला हात जर लावला ना तर याद राख भक्ती, असं पण ही सावित्री जी आहे ती भक्तीला धमकावते. एकदा त्या अवदासाला घरात येऊ दे, नाही तिला घराच्या बाहेर काढलं तर नावाची सावित्री नाही, असं सावित्री भक्ती समोर बोलत असते. त्या अवदसेला एवढी काय गरज होती तिकडे गावामध्ये जायची आणि देवाला नैवेद्य घेऊन गेली म्हणे, असं पण सावित्री ही भक्तीसमोर बोलत असते. दुसरीकडे गावकरी जे आहे ते दुष्यंत समोर बोलतात की शेवटी डेअरी आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, डेअरीचा निलाव आम्ही होऊन देणार नाही, डेअरी विकून देणार नाही, असं मोठमोठ्याने या दुष्यंतकडे बघत बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता दुष्यंत जो आहे तो गाडीमध्ये बसण्यासाठी जाऊ लागतो. तर कृष्णा लगेच त्या गाडीचा दरवाजा जो आहे तो पॅक पकडते, ती दरवाजा तो उघडून देत नसते. दुष्यंत खूप रागाने कृष्णाकडे बघतो. त्यावेळेस इकडे आता ही कृष्णा या दुष्यंतला बोलते की अहो बुंगाट पाहुणं, तुम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि असे कुसे कुठे चाललेत, आमचा प्रश्न जो आहे तुम्ही असं वाऱ्यावर सोडून जाऊ नका. तर गावातील लोक बोलतात की जोपर्यंत डेअरी विकायचा प्रश्न जो आहे तो तुम्ही सॉल्व्ह करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, आम्ही डेअरी तुम्हाला विकून देणार नाही, असं ही गावकरी जी आहे ती सर्व मोठमोठ्याने म्हणत असतात. आणि दुष्यंत आता सर्वांकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे आपली जी काही कृष्णा आहे ती सुद्धा दुष्यंतकडे बघते. तेवढ्यामध्ये बायजाबाईची गाडी आलेली आता ह्या गावकऱ्यांना आणि कृष्णाला दिसते. कृष्णा आता बायजाबाईंच्या गाडीकडे बघते, परंतु तिथे तेवढ्यात आता देशमाने मॅडम ज्या आहेत त्या पण आलेल्या असतात. सर्व गावकरी पुन्हा देशमाने मॅडमचा विजय असो असं म्हणतात. तेवढ्यामध्ये इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो आपल्या गाडी ड्रायव्हरला विचारतो की ह्या कोण आहेत, तर तो ड्रायव्हर बोलतो की ह्या आहेत देशमाने मॅडम, आपल्या बायजाबाईच्या विरोधात इलेक्शनला उभ्या आहेत, मला माहीत होतं त्या येणारच आहे तिथे, असं पण हा ड्रायव्हर जो आहे तो आपल्या दुष्यंतला सांगतो. त्यावेळेस इकडे दुष्यंत जो आहे तो देशमाने मॅडमकडे बघतो. देशमाने मॅडम लगेच बोलतात की बघा, तुमचं जर हे जे काही नेतृत्व आहे हे पुढे न्यायचं असेल तर तुम्ही मला मत द्या. तेवढ्यामध्ये इकडे गावकरी जे आहे ते ह्या देशमाने मॅडमकडे बघतात आणि देशमाने मॅडम लगेच आता ह्या कृष्णाकडे बघतात. तर आजी बोलतात की हे बघा, ही आई आमच्या गावातील एक धाडसी मुलगी आहे आणि ह्या मुलीमुळे आज आम्ही इथे आलोय, असं पण गावकरी म्हणजे ती आजी जी आहे ती या देशमाने मॅडमला सांगते. देशमाने मॅडम लगेच आपल्या ह्या कृष्णाच्या गळ्यामध्ये फुलांचा हार घालतात आणि कौतुक करतात. दुसरीकडे आता देशमाने मॅडम ह्या सर्व गावकऱ्यांना बोलतात की तुमची ही जी काही डेअरीची विक्री आहे ती थांबवलीच पाहिजे, शेवटी गावकऱ्यांच्या पोट पाण्याचा प्रश्न आहे. त्यानंतर ड्रायव्हर आहे तो दुष्यंतला बोलतो की बसा गाडीत पटकन. तर दुष्यंत बोलतो की मी आता गाडीत बसणार पण नाही आणि मागे हटणार पण नाही, काय व्हायचं ते होऊ द्या. त्यानंतर सर्व गावकरी जे आहे ते आता या कृष्णाच्या पाठीमागे डेअरीची विक्री थांबलीच पाहिजे असं मोठमोठ्याने गर्जना देत बोलत असतात आणि देशमाने मॅडम ह्या कृष्णाचा हात धरून त्या गावकऱ्यांसमोर सामील झालेले असतात आणि सर्वजण ह्या दुष्यंतकडे बघत राहतात. डेअरीची विक्री थांबलीच पाहिजे असं म्हणत असतात. तेवढ्या तिकडे बायजाबाईंना समजतं की आता ह्या आपल्या दुष्यंतच्या गाडीला गावकऱ्यांनी घेराव घातलाय, त्याला येऊन देत नाही. तेव्हा मात्र इकडे बायजाबाई फोनवर बोलते की काय, तर आता बायजाबाईंना खूप मोठा धक्का बसतो, कारण काकांनी ह्या बायजाबाईंना कॉल करून सांगितलेलं असतं की आपल्या दुष्यंतच्या गाडीला घेराव घातलाय, तुम्ही पटकन तिकडे या, नाहीतर दुष्यंतरावांचं काही खरं नाही असं पण इकडे काका जे आहे ते बायजाबाईंना फोनवर बोलतात. तर बायजाबाई बोलते की मी तिकडे यायला तयार आहे, परंतु माझ्या दुष्यंतला जर कुणाचं नख जरी लागलं ना तरी मी जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. माझ्या दुष्यंतला जर काही झालं तर मी अख्खा गाव पेटवीन असं पण ही बायजाबाई जी आहे ती फोनवर बोलत असते. तेवढ्यात पाठीमागून आढळराव उभे असतात. आढळराव लगेच बायजाबाईंना बोलतात की काय अख्खं गाव पेटवणार आहात का? एका माणसापायी तुम्ही अख्खं गाव पेटवायला निघालात असं आढळराव हे बायजाबाईंना बोलतात. तर बायजाबाई बोलते की शेवटी माझ्या मुलाचा प्रश्न आहे, माझ्या मुलाच्या स्वप्नातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मी गावकऱ्यांचा सुद्धा विचार करणार नाही. तेव्हा आढळराव बोलतात की डेअरी विकून काय गरज आहे हे सर्व करायची, डेअरी विकू नको असं आढळराव ह्या आपल्या बायजाबाईंना बोलत असतात. तेव्हा आता बायजाबाई जी आहे बायजाबाई बोलते की नाही नाही मला डेअरी विकायचीच असं पण बायजाबाई ही आढळरावांना बोलत असते. तर आढळराव बोलतात की तू थोडासा शांत डोक्याने विचार कर, अगं आपल्या दुष्यंतमुळे लोकांची किती उपासमार होईल असं पण इकडे हे आढळराव बोलत असतात. तेव्हा मात्र ही आपली बायजाबाई जी आहे ती बोलते की हा विषय इथेच संपला, मला माझ्या दुष्यंतकडे जायचं असं म्हणत होता. ही बायजाबाई लगेच इकडे या दुष्यंतच्या तिकडे निघालेली असते. दुसरीकडे आता गावकरी जे आहे ते डेअरीची विक्री थांबलीच पाहिजे असं मोठमोठ्याने म्हणत असतात. तेवढ्यामध्ये इकडे काका आणि जयकांत हे दोघेही इकडे सर्वजण आता लांबून बघत असतात. तर दुष्यंत जो आहे तो ह्या काकांना बोलतो की ह्या आंदोलनाचा दुष्यंतवर काही परिणाम होणार नाही. त्यावेळेस इकडे काका जे आहे ते बोलतात की तू शांत बस, जास्त बडबड करू नको. त्यावेळेस इकडे हा जयकांत लगेच बोलतो की हा डेअरी विकायचा जो काही सिस्टम आहे तो नेमकं व्हायरल कुणी केला असेल असं पण काका जे आहे ते जयकांतला बोलत असतात.
बोलतो की आता कायद्याचं नाही तर फक्त फायद्याचंच बघायचं, असं म्हणत आता जयकांत लगेच त्या गावकऱ्यांसमोर जातो आणि लगेच बोलतो की डोक्यावर किती कर्ज आहे हे माहीत आहे ना कृष्णा तुझ्या, कशाला तू गावकऱ्यांमध्ये सामील झाली, असं पण जयकांत ह्या कृष्णाला बोलत असतो. तर कृष्णा बोलते की हे बघा, कर्जाचा विषय वेगळा आहे, हा आमच्या हक्काचा विषय आहे, आमच्या पोट पाण्याचा विषय आहे. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की आम्ही फक्त डेअरी विकतोय, आम्ही जी डेअरी दुसऱ्याला विकणार आहे ते चालवतील ना. तर आता कृष्णा बोलते की नाही नाही, ते जमणार नाही, जे डेअरी विकत घेतील ते रन करतीलच ना, मग तुम्ही एवढं टेन्शन कशाला घेताय, असं पण हा दुष्यंत सर्वांना सांगू लागतो. परंतु आता कुणीच ऐकायला तयार नसतं. आता दुष्यंत हा लगेच गाडीमध्ये बसतो आणि गावातील जे लोक आहेत ते खूपच संतापलेले असतात आणि ते अगदी ह्या दुष्यंतच्या गाडीवरती काठ्या काठ्यानी जोरदार मारू लागतात. तेव्हा दुष्यंत खूप घाबरतो आणि दुष्यंतचा जो काही ड्रायव्हर असतो तो तर अक्षरशः खाली पडतो. तेव्हा मात्र इकडे कृष्णा ही सर्व गावकऱ्यांना बोलते की तुम्ही गाडीचं नुकसान करू नका, सर्व जे होतंय ते थांबवा तुम्ही, असं पण ही कृष्णा जी आहे ती सर्व गावकऱ्यांना बोलत असते. आपण बायजाबाईंशी अगदी शांत रीतीने बोलूयात आणि प्रश्न सोडूयात, असं पण ही कृष्णा जी आहे ती गावकऱ्यांना सांगत असते. परंतु गावकरी काय ऐकायला तयार नसतात. गावकरी बोलतात की नाही नाही, अजिबात शांत बसायचं नाही, फोडा यांची गाडी, असं म्हणत सर्व गाडीवरती खूप काठ्या आणि दगड जे आहे ती हे गावकरी मारू लागतात आणि दुष्यंत एकटाच आतमध्ये बसलेला असतो. दुष्यंत खूप घाबरलेला असतो आणि जयकांत आता बाहेरून सर्व काही मजा बघत असतो. जे आहे कृष्णा आता सर्व गावकऱ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि बोलते की प्लीज असं काही करू नका. तेवढ्यामध्ये आता बायजाबाईची गाडी जी आहे ती तिथे येते आणि सर्व गावकरी आता या बायजाबाईंच्या गाडीकडे पळतात. तर बायजाबाई धावत पळत आपल्या मुलाच्या गाडीजवळ येते आणि दरवाजा उघडते, परंतु दुष्यंत खूप घाबरलेला असतो. तेव्हा बायजाबाई बोलते की बाळा मी आहे, एवढं नको घाबरू. तर दुष्यंतला आता थोडंसं बरं वाटतं, तो थोडासा श्वास टाकतो. काका आता हे बघत असतात, काकांनाही बरं वाटतं की बायजाबाई तिथे आल्यात. काका इतक्या वेळ तिथे साईडलाच लपून बसलेले असतात, ते आता तिथे बाहेर येतात. इकडे बायजाबाई दुष्यंतला बोलते की तू बरा आहेस ना, तुला काही झालं नाही ना? तर दुष्यंत हळूच हो असं बोलतो. त्यानंतर इकडे बायजाबाई दुष्यंतचा हात पकडतात आणि त्याला हळूच गाडीच्या खाली उतरवतात. सर्व गावकरी आता बघत असतात. त्यानंतर बायजाबाई सर्व गावकऱ्यांवर खूप भडकते आणि लगेच बोलते की या इथे सर्व सामने सर्व माझ्यासमोर या, चला, काय चाललंय हा तमाशा? डेअरी विकायसाठी तुमचा विरोध कशासाठी आहे? कशाला तुम्ही तोडफोड करता एवढी? असंही बायजाबाई सर्व गावकऱ्यांसमोर बोलत असते. तेव्हा एक आजी बोलते की आमच्याकडे तशी कारणे आहे, आमची कृष्णा जी आहे ती सर्व व्यवस्थित समजावून सांगत होती, परंतु तिचं ऐकायला कुणीच तयार नव्हतं, असं पण ही आजी जी आहे ती आपल्या बायजाबाईंना सांगत असते. तेव्हा बायजाबाई लगेच कृष्णाकडे बघतात आणि बोलतात की बोल गं, काय कारण आहे?
जी आहे ती बायजाबाईंसमोर हात जोडते आणि बोलते की माफ करा मला, मी चुकीचं नाही बोलणार. तेव्हा आता बायजाबाई कृष्णाकडे बघते. जे आहे कृष्णा ह्या बायजाबाईंना बोलते की माफ करा, मी लहान तोंडी मोठा घास घेऊन बोलते, काही चुकत असलं तर सांगा. तुम्हाला माहीत आहे डेअरी म्हणजे शेवटी आमच्या गावकऱ्यांना सर्व पोट पाण्याचा प्रश्न आहे आणि ही डेअरी जर विकली तर आमचं जगणं कसं होईल, मुश्किल होईल की नाही सांगा बायजाबाई तुम्ही. आम्ही कुणाकडे बघायचं आणि काय खायचं, असं ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना बोलते. अहो गावातील खूप काही लोकांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, सर्व लोक डेअरीवर दूध घालून जीवन जगतात आणि तुम्ही जर अशी डेअरी विकली तर काय करायचं, असं पण ही कृष्णा जी आहे ती आपल्या बायजाबाईंना सांगू लागते आणि गावातील खूप लोकांचं एक एक असं सुंदर उदाहरण या आपल्या बायजाबाईंना अगदी छान प्रकारे देत असते. मी स्वतः शेती करते आणि दूध घालते. जेव्हा बाने टाकलेलं मागं कर्ज जे होतं ते फिटून गेलं आणि ते कुणामुळे तर डेअरीमुळे फिटलं. आता काय करायचं सांगा बरं बायजाबाई तुम्ही. प्रत्येकाचे काही ना काही कारण जे आहे ते या डेअरीवरच आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही डेअरी विकायचा जो काही निर्णय आहे तो कॅन्सल करा. आम्हाला माहीत आहे की डेअरी जी आहे ती शेवटी तुमची खाजगी मालमत्ता आहे, परंतु गावकऱ्यांचं हित लक्षात घेता तुम्ही हा डेअरी विकायचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो कॅन्सल करावा एवढीच आमची इच्छा आहे, असं बायजाबाईंनाही आपली कृष्णा बोलत असते. आमची जी काही नाळ आहे आणि तकदीर आहे हे ह्या डेअरीशी जोडलेलं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही डेअरी विकू नका. मी पाया पडते तुमच्या बायजाबाई, अजून काय करू, असं पण ही कृष्णा जी आहे ती आपल्या बायजाबाईंसमोर हात जोडत बोलत असते. बाई लगेच आता बोलते की आलं माझ्या लक्षात, आम्ही नक्कीच काहीतरी सोय करू, असं बायजाबाई सर्वांना शब्द देतात. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, सर्वजण निश्चित राहा, असं बायजाबाई ही सर्वांना सांगते. दुष्यंत बोलतो की आई मी सर्वांना सांगितलं आहे की तुमचं जे काही नुकसान झालं ते आम्ही भरून देऊ, असं मी सांगितलं सर्वांना, असं दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो. तुम्ही आत्ता मदत करताल परंतु ती आयुष्यभर पुरेल का आम्हाला, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या बायजाबाईंसमोर बोलते आणि हात जोडते. तर व सर्व गावकरी पुन्हा आता प्रश्न आमच्या पोटाचा आहे, डेअरी आम्ही विकून देणार नाही, असं सर्व गावकरी आता या बायजाबाईंसमोर मोठमोठ्याने म्हणत असतात. तेव्हा बायजाबाई सर्वांकडे बघत राहते. बायजाबाई जी आहे ती सर्व गावकऱ्यांना बोलते की असं करू नका, तुम्ही माझं म्हणणं ऐकून घ्या. तेव्हा देशमाने मॅडम बोलतात की अहो बायजाबाई, लोकांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, तुम्ही असं काय करताय? तर बंब्या लगेच बोलतो की मी डेअरीचा व्यवहार होऊन देणार नाही आहे. तेव्हा कृष्णा ही बंब्याकडे बघते, जयकांत पण बघत असतो, काका पण बघत असतात. तर बंब्या लगेच मोठमोठ्याने बोलतो की डेअरीची विक्री थांबलीच पाहिजे. तेव्हा बायजाबाई आता सर्व गावकऱ्यांकडे पुन्हा एकदा बघते.
नंतर आता इकडे उद्याच्या भागामध्ये बायजाबाईंनी आता डेअरी विकायचा जो काही निर्णय घेतलेला असतो तो कॅन्सल केलेला असतो. तेव्हा बायजाबाई आता सर्वांना सांगतात की मी डेअरी विकण्याचा जो काही निर्णय घेतला होता तो कॅन्सल केला. तेव्हा सर्वजण आता आपल्या कृष्णाचं खूप काही कौतुक करू लागतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा आता ही कृष्णा घरी येते तर ही बायजाबाई जी आहे ती इकडे घरात येते आणि जयकांतला बोलते की हा मोबाईलवरून व्हिडिओ व्हायरल जो कोणी केला ते नेमकं कुणी केलं हे मला कळायला पाहिजे. आणि पाठीमागून आढळराव बसलेले असतात. तर दुसरीकडे दुष्यंत हा खूप रागाने रूममध्ये निघून जातो. इकडे जयकांतला एक मुलगा सांगतो की कृष्णा नावाच्या मुलीच्या मोबाईलवरून हा व्हिडिओ व्हायरल झाला. तेव्हा मात्र इकडे सावित्रीलाही जेव्हा सर्व सत्य समजतं तेव्हा सावित्री खूप जोरजोरामध्ये या सावित्रीने आता ह्या आपल्या कृष्णाला मारलेलं असतं आणि भक्ती हे सर्व बघत असते आणि आईला धरत असते. परंतु सावित्री ही खूप काही काठीने या कृष्णाला मारू लागते. तर मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.